नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1976 वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे गोगलबाई बारशाला जातात आणि या धड्याची लेखिका आहेत सई परांजपे.
सकाळ झाली. गोगलबाई उठल्या. आपल्या पाठीवरच्या घरातून बाहेर येऊन अंगणात आल्या. सकाळचे कोवळे ऊन खात बसून राहिल्या. तेवढ्यात त्यांची एक मैत्रीण चिऊताई समोरून येताना दिसली. तिला पाहून गोगलबाईंनी विचारले, काय चिऊताई, काय चिऊताई, आज सकाळीच कसे येणे केले? चिऊताई म्हणाली, मी आले आहे बोलवाणे करायला. उद्या का नाही माझ्या बाळाचे बारसे आहे. मुद्दाम तुम्हाला सांगायला आले आहे. नक्की यायचे बरं का? आणि हे पहा, लवकरच निघा जरा, म्हणजे वेळेवर पोचाल. बरं आहे, येऊ मी? अच्छा. असे म्हणून चिऊताई दुसरीकडे बोलवणे करायला लगेच भुरकन उडून गेल्या. दुसऱ्या दिवशी गोगलबाई अगदी लवकर उठल्या. घाईघाईने तयार झाल्या आणि लगबगीने निघाल्या. बारशाला वेळेवर जावे म्हणून त्यांनी आपला वेगही बराच वाढवण्याचा प्रयत्न केला. खूप खूप वेळ झाला. सगळी सकाळ गेली, दुपार झाली, दुपारही गेली, संध्याकाळ झाली, तरी चिऊताईचे घर काही येईना. लांबूनच ते दिसेना. पण घर येई तोवर चालायचे, बारसे चुकवायचे नाही असे ठरवून त्या चालतच राहिल्या. शेवटी एकाचे दूर अंतरावर गोगलबाईंना चिऊताईचे घरटे दिसू लागले. चिऊताईच्या घरट्याभोवती खूप गर्दी जमली होती. खूप गडबड चाललेली होती. गोगलबाईंना आनंद झाला. त्यांना वाटले, मंडळी दिसत आहेत, धावपळ चालू आहे, म्हणजे बारसे उरकले नव्हते खास. चिऊताईंची अगदी धांदल उडून गेली होती. समारंभाला खूप मंडळी आलेली दिसत होती. मैना राणी आपल्या गोड आवाजाने पाहुण्यांचे स्वागत करत होत्या. पोपटदादा त्यांना प्रेमाने फांद्यांवर बसवत होता. साळुंकी मावशी गुलाबाच्या पाकळ्यातून सगळ्यांना मध प्यायला देत होत्या. कावळे काकू सारखी आपली मान इकडे तिकडे करून हवे नको पाहत होत्या. फुलपाखरे मात्र रंगीबेरंगी सुंदर कपडे घालून तिकडून इकडे उगीचच मिरवत होती. शेवटी एखाद्या हश हुशार करत गोगलबाई घरट्यापाशी पोचल्या. धापा टाकत म्हणाल्या, पहा चिऊताई, आले की नाही वेळेवर बारशाला? यावर जमलेली सर्व मंडळी खो खो हसू लागली. त्यांच्या या हसण्यामुळे बिचाऱ्या गोगलगाई अगदी गोऱ्या मोऱ्या झाल्या. मग चिऊताई त्यांना म्हणाल्या, अहो गोगलबाई, बारसे कुठले, ते तर मागेच झाले. आज माझ्या बाळाचे लग्न आहे. बरं झाले तुम्ही बारशाला निघालात, म्हणून निदान लग्नाला तरी वेळेवर पोचलात.